नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती या ठिकाणी आपण जाणून घेतोय शेतीतल्या विविध प्रॅक्टिसेस आणि पद्धती, त्यातल्या चांगल्या वाईट गोष्टी आम्ही तुम्हाला या माध्यमातून पोहोचवतो आहोत. आज आपण अशाच एका मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत, ती म्हणजे अशक्त बाग सुधरवणे. आपल्याकडे एखादी द्राक्ष बाग अशी असेल की जिने सुरुवातीच्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन दिलं आणि गेल्या 2-1 वर्षापासून अशी बाग कमी प्रमाणात उत्पादन देते आहे. अशी बाग सुधारण्यासाठी काय उपाययोजना करता येतील तर जाणून घेतोय आपण ह्या व्हिडिओमध्ये. आमचा यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करून घ्या, कारण आम्ही अशाच गोष्टी तुमच्यापर्यंत या माध्यमातून पोहोचवत आहोत. तर जाणून घेऊया अशक्त बाग सुधारण्यासंदर्भामधल्या उपाययोजना. तर शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा जर तुम्ही विचार केला की आपली एखादी चांगली उत्पादन देणारी बाग सुरुवातीच्या काळामध्ये नंतर तिच्या उत्पन्नामध्ये घट मोठ्या प्रमाणात येते, त्याची गुणवत्ता खालावते. तिच्या सुरुवातीच्या काळामध्ये तिनं दिलेल्या उत्पादनामध्ये गुणवत्तेमध्ये आज उपाययोजना करूनही, चांगल्या गोष्टी करूनही, मोठ्या प्रमाणात खर्च करूनही आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये परिणाम दिसून येत नाही. तर अशी अशक्त बाग जर आपल्याकडे असेल आणि ही अशक्त बाग होण्याची कारणं आपणास सर्वप्रथम माहिती पाहिजे. शेतकरी बांधवांनो, अशी अशक्त बाग होण्यास कारणीभूत असतात तुमचा त्या बागेला गेल्या 3-4 महिन्यात झालेला पाण्याचा ताण. आपल्याकडे एखाद्या बागेत असा पाण्याचा 3-4 महिने जर पाण्याचा ताण पडला असेल तर अशी बाग अशक्त प्रमाणात अशक्त होण्यास कारणीभूत होऊ शकते. एखाद्या बागेचे उत्पादन देण्याची एक क्षमता असते आणि आपण जर शेतकरी म्हणून त्या द्राक्ष बागेवरती मोठ्या प्रमाणात जर उत्पादन काढलं असेल, घेतलं असेल तर ती बाग अशक्त होऊ शकते. बऱ्याच वेळा काही झाडांमध्ये तिच्या अन्नसाठा होण्याच्या परिस्थितीमध्ये एखाद्या बुरशीजन्य रोगाचा जर प्रादुर्भाव झाला तरी ती बाग अशक्त होते. एखाद्या बागेमध्ये एखाद्या शेतकऱ्याकडून, एखाद्या द्राक्ष बागायतदाराकडून त्या प्लॉटमध्ये नायट्रोजनचं व्यवस्थापन व्यवस्थित जर सांभाळलं गेलं नाही तरी ती बाग अशक्त होण्यास कारणीभूत होऊ शकते. बऱ्याच वेळा की एखाद्या बागेमध्ये आपण जर पाण्याचं नियोजन करत नसाल, त्या जमिनीची पाणी धारण क्षमतेपेक्षा जर मोठ्या प्रमाणात पाणी देत असाल, जास्त पाणी देत असाल, वापसा कंडिशन तिच्यामध्ये व्यवस्थित सांभाळली नसेल तर ती बाग अशक्त होण्यास हे कारण पुरेसं आहे.
आणि शेतकरी बांधवांनो, जर आपल्याकडे असा एखादा प्लॉट असेल आणि त्याला तुम्हाला सुधरवायचं आहे, त्याच्यामध्ये बदल घडवून आणायचा आहे, तर हा बदल घडवून आणण्याच्या दृष्टीने तिच्यात उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं सर्वोत्तम त्या बागेमध्ये वेळ कोणती, त्या काय पद्धतीने तिच्यामध्ये काम करायला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, जर अशी बाग आपल्याकडे असेल तिच्या सुधारणा घडवण्याच्या दृष्टीनं सर्वोत्तम वेळ असते ती म्हणजे एप्रिल छाटणीच्या अगोदरचा काळ. म्हणजे तुमचा प्लॉट ज्यावेळेस हार्वेस्टिंग होतो आणि एप्रिल छाटणीच्या अगोदर जे मधले काही विश्रांतीचा काळ आपण म्हणतो, ह्या वेळेमध्ये जर त्याच्यामध्ये काही उपाययोजना केला तर तिच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होऊ शकतो. तर या काळामध्ये काय उपाययोजना करता यावा, करायला हव्या. जर आपल्या द्राक्ष बागेतील या अशक्त बागेतील जर बोध मोठ्या प्रमाणात कडक झाले असतील तर सर्वप्रथम त्या बोधांना चांगली मशागत करून त्यांना व्यवस्थित त्या मातीला चाळण करून घ्या. त्यामध्ये तुमची 9-10% जर मुळी तुटत असेल तरी काही हरकत नाही, कारण ह्या मुळीला नंतर पुढील काळात मोठ्या प्रमाणात चांगली मुळी फुटते. त्यानंतर चाळण करून घेतल्यानंतर त्या म्हणजे ती चाळण 2 ते 3 इंचापर्यंत जरी तुम्ही करत असाल तर कोणतीही तुम्हाला अडचण येणार नाही. फक्त एक लक्षात ठेवा, जर अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही मशागत करत असाल, तुमच्याकडे पाणी मोठ्या प्रमाणात पाहिजे, अवेलेबल पाहिजे. जर तुमच्याकडं एप्रिल छाटणीच्या वेळेस पाणी जर कमी असेल आणि अशी मशागत करत असाल मोठ्या प्रमाणामध्ये बोधांची, तर तुम्हाला कमी पाण्यामध्ये त्या बागेमध्ये त्रास होऊ शकतो. त्यानंतर अशी मशागत झाल्यानंतर व्यवस्थित चांगल्या प्रतीचं त्याच्यामध्ये शेणखत भरा. आता शेतकरी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ओलं शेणखत, कुजलेलं शेणखत या पद्धतींचा अवलंब करतील, पण आजची परिस्थिती जर बघितली, ह्या शेणखताच्या गुणवत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ जाणवते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या बाबतीत खबरदारी घेणं गरजेचं आहे. आज शेणखताचे भाव जर बघितले आपण, मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि ज्या पद्धतीने शेतकरी ज्या शेणखताचे भाव शेणखतावरती पैसे खर्च करतात त्या पद्धतीनं त्यांना तितक्या चांगल्या गुणवत्तेचं शेणखत मिळतच असे नाही. आपली अशक्त बाग असेल ती सुधारायची, तिला मशागत करून, बोधांची मशागत करून घ्या आणि शेणखताचा वापर करा. फक्त शेणखत वापरताना चांगल्या गुणवत्तेचा वापरा.
त्यानंतर काही वेळेस अशक्त बाग सुधारण्यास आणखीनही दुसरे कारण असू शकतं, तेही तुम्हाला मी आज इथे सांगू इच्छितो की काही वेळेस आपल्या बागेमध्ये जर पानाच्या ज्या कडा असतात त्या पिवळसर अशा दिसतात. पानांच्या शिरा थोड्या काही बागेस काही वेळेस पानांच्या शिरा पिवळसर, कडा त्याच्या पिवळसर दिसतात आणि त्याच्या शिरा लाल झालेल्या दिसतात. बऱ्याच वेळा त्याचा शेंडाही थोडा थांबलेला दिसतो. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांमध्ये असा एक समज होतो की ते पोटॅशच्या कमतरतेमुळे ची लक्षणं असू शकतात, पण पोटॅशचा वापर जमिनीतून आणि पानावर करूनही त्याच्यामध्ये फारसा बदल दिसत नाही. अशा वेळेस एक गोष्ट तुम्ही करू शकता की तुमच्या बागेतील झाडांना, त्यांच्या मुळांना बुरशीची लागण झालेली असू शकते, त्यामुळे सुद्धा तुमची बाग अशक्त होऊ शकते. जर अशा पद्धतीने आपल्या मुळांना जर बुरशीची लागण जर झालेली असेल तर अशा कंडिशनमध्ये आपण एक पद्धती, एक प्रॅक्टिसेस अवलंबू शकता. ती म्हणजे एप्रिल छाटणी अगोदर आपल्या बागेमध्ये आपण ट्रायकोडर्मा 200 लिटर पाण्यासाठी 1 लिटर याप्रमाणे प्रति झाडास 1 लिटर टाकून ड्रेचिंग करू शकता. त्यानंतर 10 दिवसांनी आपण करू शकता एक ड्रेचिंग परत करू शकता. बाविस्टीन 200 लिटर पाण्यात 200 ग्रॅम घेऊन प्रति झाडास 1 लिटर प्रमाणे ड्रेचिंग करू शकता. त्यानंतर परत 10 दिवसांनी आपण 200 लिटर पाण्यासाठी 700 ग्रॅम मोरचूद, 750 ग्रॅम खड्याचा चुना या त्रिवतचे एक बोर्डो मिश्रण बनवून आपण त्या झाडांना ड्रेचिंग करू शकता. अशा पद्धतीमध्ये जर आपण 3 ड्रेचिंगा जर एप्रिल छाटणी वेळेस केल्या तर अशा बागेंमध्ये सुधारण्यास मोठी मदत होऊ शकते. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक शेवटी एक सांगू इच्छितो की बरेच लोक द्राक्षाच्या उत्पन्नामध्ये, गुणवत्तेमध्ये खूप प्रयत्न करताना दिसतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की द्राक्षाची जर तुम्हाला चांगली साईज हवी असेल, चांगली गुणवत्ता हवी असेल तर ती बाग, त्या बागेस खूप जास्त प्रमाणात खतं वापरणं, खूप मोठ्या प्रमाणात GA वापरणं, CPP वापरणं हे काही ऑप्शन नाही. तुम्हाला जर चांगली बाग करायची असेल तर ती बाग सशक्त ठेवा, रसरशीत ठेवा. त्या गोष्टीचा तुमच्या उत्पन्नावरती मोठा परिणाम जर झालेला दिसेल.